आमदार डॉ.किरण लहामटे यांची वाळीबा होलगीर या शेतकरी बांधवास मारहाण, लिंगदेव ग्रामस्थांच्या वतीने तीव्र निषेध. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Akole तालुक्यातील लिंगदेव येथे वाचनालयाच्या उद्घाटन प्रसंगी लोकप्रतिनिधी आमदार डॉ.किरण लहामटे आले असता लोकप्रतिनिधी या नात्याने शेतकरी वाळीबा सावळीराम होलगीर यांनी आपल्या समस्या मांडल्या. त्यामध्ये प्रामुख्याने दिवसा लाईट द्या, रात्रीच्या वेळेस बिबट्याची हल्ला करण्याची भीती आहे. या संदर्भात लोकप्रतिनिधींशी चर्चा करण्यासाठी गेलेल्या शेतकरी वाळीबा होलगीर यांनी प्रश्न विचारल्याचा राग आल्याने लोकप्रतिनिधी आमदार डॉ.किरण लहामटे यांनी त्या शेतकऱ्याच्या कानशिलात दिली. यावेळी लिंगदेव व परिसरातील नागरिकांनी लिंगदेव गावात एकत्रित येत आमदार डॉ.किरण लहामटे यांनी केलेल्या कृत्याचा जाहीर निषेध करून संताप व्यक्त केला आहे. लोकप्रतिनिधींना तालुक्यातील समस्या जाणून घेण्यात कुठलाही रस नाही, केवळ सत्ता आणि पैसा याच्या पाठीमागे धावणारे लोकप्रतिनिधी तालुक्यातील जनतेचे प्रश्न सोडवत नसल्याची तीव्र भावना यावेळी ग्रामस्थांनी मांडली. लोकप्रतिनिधी या नात्याने त्यांनी तालुक्यातील सर्व प्रश्न सोडवायला हवे, असे न करता समस्या मांडणाऱ्याला मारहाण करत असणारे लोकप्रतिनिधी तालुक्याला नकोय असे मत काहींनी व्यक्त केले. भारतामध्ये लोकशाहीचे राज्य असताना अकोले तालुक्यातील लोक लोकप्रतिनिधींमार्फत हुकुमशाही चालवत असल्याची ही घटना असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. तालुक्यात बिबट्याची दहशत वाढल्याने व शेतकऱ्यांना वेळेवर लाईट नसल्याने रात्री पिकास पाणी देण्यासाठी शेतात जावे लागते. अनेक शेतकऱ्यांवरती, महिलांवरती, मुलांवरती बिबट्याने हल्ले करून त्यांचे बळी घेतले आहेत. शेतकरी कुटुंबातील वाळीबा होलगीर यांची केवळ एकच मागणी होती की लाईट ही दिवसा द्यावी, जेणेकरून शेतकऱ्यांना दिवसा पिकास पाणी देता येईल. या साध्या मागणीचा लोकप्रतिनिधी आमदार किरण लहामटे यांना प्रचंड राग आल्याने त्यांनी हे दुष्कर्म केले. या घटनेची आमदार किरण लहामटे यांनी शेतकरी वाळीबा होलगीर यांची जाहीर माफी मागावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. लोकप्रतिनिधींनी केलेल्या घटनेचा तालुक्यातील शेतकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त करून जाहीर निषेध केला आहे.